नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपल्या Needly.in या वेबसाईटला लॉग इन करून आपल्या ग्रामपंचायतचा मोबाईल नंबरचे लॉग इन करून कशाप्रकारे आपण आपल्या ग्रामपंचायतसाठीची प्राथमिक माहिती, म्हणजे जसं की आपल्या ग्रामपंचायतील कार्यकारिणी समिती कशी ॲड करावी, तसेच आपल्या ग्रामपंचायतचा आदर्श तक्ता कसा ॲड करावा, तसेच आपल्या ग्रामपंचायतचे KYC details आणि बाकीचे जे आपले कर्मचारी आहेत त्यांना कशा प्रकारे ॲड करावं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला Needly.in ही वेबसाईट ओपन करायची आहे आणि इथे नीडली लॉग इन बटनला क्लिक केल्यानंतर आपलं लॉग इन पेज येईल. आता इथे आपल्याला आपला जो नंबर आहे त्या नंबरसाठी पासवर्ड जनरेट करून मिळेल. आपल्या नीडली हायटेक ग्रामपंचायत सॉफ्टवेअरचे जे सपोर्ट टीम मेंबर आहेत त्यांच्याकडून आपल्याला जो युजर ID आणि पासवर्ड मिळाला आहे तो लॉग इन ID password इथे टाकून तुम्हाला लॉग इन बटनला क्लिक करून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण पाहू शकता इथे डावीकडे आपल्याला विविध मेनूची लिस्ट आहे. ह्यामध्ये ग्रामपंचायत नावाचा एक मेनू आहे. या मेनूला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ग्रामपंचायत या मेनूला क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला दिसणारा ऑप्शन म्हणजे तो म्हणजे प्राथमिक माहिती. तर सर्वात आधी आपल्याला ह्या प्राथमिक माहितीमध्ये जायचं आहे आणि प्राथमिक माहितीमध्ये गेल्यानंतर आपण जसं की इथे विविध ऑप्शन्स आहेत त्यामधील जसं की आता आपण पाहूया ग्रामपंचायत कार्यकारिणी कशा प्रकारे समिती कशा प्रकारे ॲड करावी. तर आपल्याला ग्रामपंचायत कार्यकारिणी या बटनला क्लिक करायचं आहे. या बटनला क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता की ह्यामध्ये आपले जे मुख्य समिती असते म्हणजे जसे की आपले सरपंचांची माहिती, उपसरपंचांची माहिती, तसेच आपले ग्रामसेवक कोण आहेत आणि ग्रामपंचायतील इतर सदस्य यांची माहिती इथे आपण ॲड करू शकतो. तर ऑलरेडी जसं की आपलं रजिस्ट्रेशन ग्रामपंचायतचं आम्ही करून देत असतो त्यावेळी आपल्या सरपंचाचं नाव आणि मोबाईल नंबर इथे दिसत असतो. त्यांची बाकीची माहिती ॲड करण्यासाठी तुम्हाला इथे एडिट बटनला क्लिक करायचं आहे आणि इथे आता आपण पाहू शकता हा नंबर चेंज करू शकत नाही, म्हणजे सरपंचाचा जो योग्य नंबर आहे तो नंबर आपण म्हणजे ग्रामपंचायतचा ॲज अ सरपंच म्हणून ॲड केलेला आहे. तर त्यांचं नाव, सरपंचांचं नाव इथे आपल्याला टाकायचं आहे. त्यांचा हुद्दा इथे ड्रॉपडाऊन आहे, यामधील उपसरपंच हा ड्रॉपडाऊन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर फ्रॉम डेट टू डेटमध्ये त्यांचा कार्यकाळ कधीपासून कधीपर्यंत आहे ते टाकून तुम्हाला इथे अपडेट बटनला क्लिक करून ही माहिती अपडेट करून घ्यायची आहे. आता ही माहिती अपडेट केल्यानंतर आपण बघू शकता इथे आपल्या सरपंचाची माहिती इथे सर्व त्यांचा कार्यकाळ आणि त्यांचं नाव, मोबाईल नंबर ही माहिती दिसून येते. तसेच आता इतर बाकीचे सदस्य ॲड करायचे असतील तर तुम्ही इथे न्यू मेंबरला क्लिक करू शकता. न्यू मेंबरला क्लिक केल्यानंतर आपण इथे बघू शकता जसं की इथे एक नवीन मोबाईल नंबर, तुमच्या ग्रामपंचायतचा कोड आणि नाव इथे येतं. यामध्ये तुम्हाला तिथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे.
मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव, ज्या कोणत्या व्यक्तीला तुम्हाला ॲड करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर जसं की त्यांचा हुद्दा काय आहे, आता जसं की हे समजा मला ग्रामपंचायत सदस्य म्हणून यांना ॲड करायचे तर मी ह्या हुद्द्याच्या ड्रॉपडाऊनला क्लिक करेल आणि इथे ग्रामपंचायत सदस्य टाकेल. आता त्या ग्रामपंचायत सदस्यांचा कार्यकाळ कधीपासून कधीपर्यंतचा होता, ते कार्य कधीपासून कधीपर्यंतचा आहे, तो कार्यकाळ मी इथे टाकेल. हा कार्यकाळ इथे टाकल्यानंतर मी ह्या गोष्टी सबमिट बटनला क्लिक करून सबमिट करेल. हे झाल्यानंतर आपण बघू शकता हे नवीन ॲड झालेले कर्मचारी इथे ग्रामपंचायत सदस्यांची माहिती यामध्ये आपल्याला दिसत असेल. संकेत राठोड, त्यांचा मोबाईल नंबर, फ्रॉम डेट आणि टू डेट म्हणजे त्यांचा कार्यकाळ कधीपासून कधीपर्यंत आहे. त्यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर तुम्ही एडिट बटनला क्लिक करू शकता, बरोबर. तसेच त्यानंतर आता ह्यांची इतर माहिती जी ॲड करायची आहे त्यासाठी व्ह्यू बटनला आपण क्लिक केलं तर आपण पाहू शकता ही जी माहिती आहे ते आपल्याला जो त्यांच्याकडे Needly ॲप इन्स्टॉल असणं आवश्यक आहे आणि त्या Needly ॲपमधून ग्रामपंचायत मेंबर डिटेल्स म्हणून एक टॅब आहे Needly ॲपच्या प्रोफाईलमध्ये, तर त्या टॅबमध्ये त्यांना ती माहिती ॲड करायची आहे, बरोबर. तर जसं की ते Needly ॲपमधील जातील आणि त्यांच्या पर्सनल प्रोफाईलमध्ये जातील तर तिथे त्यांना ग्रामपंचायत मेंबर डिटेल्स म्हणून टॅब आहे, त्या टॅबमध्ये जी माहिती ॲड करतात ती सर्व माहिती इथे तुम्हाला दिसून येईल. अशा प्रकारे आपण आपल्या ग्रामपंचायत कार्यकारिणी समितीमधील सदस्य ॲड करू शकता, म्हणजे जसे की सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवकांची माहिती आणि ग्रामपंचायत सदस्यांची माहिती. तर त्या त्या पर्टिक्युलर मेंबरला ॲड करायचं आहे, त्यासाठी न्यू मेंबरला तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे मोबाईल नंबर, नाव टाकायचं आहे, त्यांचा हुद्दा सिलेक्ट करायचा आहे आणि त्यांची कार्यकाळ काय आहे तो कार्यकाळ इथे सिलेक्ट करायचा आहे. आता आपण पुढच्या बाब महत्त्वाची म्हणजे प्राथमिक माहितीमधील ग्रामपंचायतचा आदर्श तक्ता हा कसा ॲड करावा ते पाहूया. तर ग्रामपंचायत आदर्श तक्त्यामध्ये आपण पाहू शकता की आपल्याला विविध प्रकारची माहिती ग्रामपंचायतीबद्दलची ॲड करायची आहे. जसं की इथे मुख्य माहिती आहे, ग्रामपंचायतची सामान्य माहिती आहे आणि इतर प्रकारच्या तीन माहितीचे टॅब आहे. तर ही सर्व माहिती ॲड करण्याची असेल तर त्यासाठी तुम्हाला इथे मुख्य माहितीमध्ये इथे तुम्हाला ती गोष्टी ॲड करतील. आता ऑलरेडी ॲड केलेलं आहे मी, त्यामध्ये व्ह्यू इन्फॉर्मेशनला क्लिक करून मी तुम्हाला समजा ॲड असेल तर इथे तुम्ही बघू शकता. आता हे नवीन असल्यामुळे ह्यामध्ये कोणतीच ॲड नाही आहे, तर इथे मी तुम्हाला ॲड करून दाखवतो. समजा जे काही ग्रामपंचायतचं आपलं नाव असेल ते नाव इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे.
इथे तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर इथे पुढे तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतची स्थापना कधी झाली ते स्थापना दिनांक इथे टाकायचे आहे. आणि त्यानंतर जिल्हा कोणता येतो तो जिल्हा इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तुमचा त्या गावाचं जे भौगोलिक क्षेत्रफळ किती आहे ते इथे टाकायचे तुम्हाला. येतो तो तालुका इथे तुम्हाला आहे. आणि सर्वसाधारण सभासदांची संख्या किती आहे तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये, तर समजा 12. गावाचे नाव काय आहे, जसं की आता इथे तुम्हाला गावाचे नाव आहे. त्यानंतर महिला सभासद संख्या किती आहे तुमच्या गावामध्ये, पिनकोड तुमच्या गावचा काय आहे तो पिनकोड इथे तुम्हाला टाकायचा आहे. आणि तुमच्या अनुसूचित जातींच्या संख्या. तसेच आता आपण जे कार्यकारिणी समितीमध्ये माहिती ऍड करता, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक त्यांचे नंबर इथे ऑटोमॅटिकली ऍड होऊन येतात. तर तसेच अनुसूचित जमातीमधील सभासद संख्या किती आहेत, ओबीसी सभासद संख्या किती आहेत, ह्या गोष्टी तुम्ही इथे ऍड कराल, बरोबर. ह्या गोष्टी तुम्ही इथे ऍड केल्यानंतर तुमचे एकूण सभासद किती आहेत ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. बेरीज आपल्याला करायची आहे. या अनुसूचित समाजाचे समजा 5 व्यक्ती आहेत, 5 समजा एवढे एकूण सभासद संख्या आहे, हे टाकून तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. हे केल्यानंतर आपण बघू शकता इथे आपली मुख्य माहिती ऍड झालेली आहे आणि आपण सामान्य माहितीच्या टॅबवर जाता. मग सामान्य माहितीमध्ये पण बाकीची आपली जशी माहिती आहे, जसं की ग्रामपंचायत वर्ग किती आहेत, ग्रामपंचायतची म्हणजे तुमची इमारत आहे त्याच्यात खोल्या किती आहेत, गटारींची लांबी तुमच्या गावातील किती आहे समजा ते मीटरमध्ये इथं तुम्हाला टाकायचे आहे. टोटल स्त्री संख्या गावामध्ये किती आहे, त्यानंतर अनुसूचित जमातीची कुटुंब संख्या किती आहेत, पुरुष संख्या टोटल किती आहे हे आपल्याला इथं टाकायचे आहे. नंतर दारिद्र्य रेषेखालील कुटुंब संख्या किती आहे, गावाची एकूण लोकसंख्या काय आहे हे तुम्हाला इथं टाकायचे आहे. तसेच गोबर गॅस किती आहे समजा तुमच्या गावामध्ये, 8 खातेदार किती आहेत, म्हणजे तुमचे टोटल जे नमुना 8 मध्ये जे तुमचे खातेदार म्हणजे जे मालमत्ता ग्राहक आहेत, मालमत्ता धारक आहेत, त्यांचे खातेदारांची संख्या किती आहे टोटल ते तुम्ही इथं टाकू शकता. प्रमुख उद्योगधंदे तुमचे कोणते आहेत, जसं की शेती, शेती व्यवसाय असं ह्या गोष्टी तुम्ही इथे ॲड करू शकता. नमुना खातेदार संख्या किती आहेत समजा ते टाकायचं आहे. त्यानंतर महत्त्वाची पिके कोणती कोणती तुमच्या गावामध्ये घेतली जातात, इथे आपण जसं की ज्वारी, बाजरी ही सारी महत्त्वाची पिके तुम्ही इथे समजा ॲड करू शकता, प्रामुख्याने घेतली जाणारी पिके. तसेच ग्रामपंचायत ऑफिसचा फोन नंबर काय आहे तो नंबर इथे तुम्ही टाकू शकता आणि पोस्ट ऑफिस फोन नंबर काय आहे आणि तुमच्या पोलीस स्टेशन फोन नंबर काय आहे, हे तुमच्या गावचा पोलीस स्टेशनचा नंबर काय आहे हे तुम्ही टाकून इथे सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. तर ही अपडेट सक्सेसफुली होते आणि समोरची इतर माहितीच्या साठी तुम्ही ॲड करण्यासाठी पुढे जाता. तर आता अशा प्रकारे तुम्ही बाकीचे जे इतर माहिती यामध्ये तुमच्या स्त्री शौचालय संख्या किती आहे, प्राथमिक आरोग्य केंद्रांची संख्या किती आहे, सार्वजनिक संचालक संख्या किती आहे, स्वस्त धान्य दुकाने किती आहेत, महिला मंडळांची संख्या किती आहे, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांची संख्या किती आहे, सहकारी सोसायटी संख्या किती आहे, महत्त्वाचे बँका किती आहेत, ह्या सर्व गोष्टी तुम्ही ॲड करत जाताल. तसेच इतर माहिती 2 मध्ये वेगळ्या आहेत, जसं की पाण्याबद्दल आहे, तुमच्या गावची प्रमुख नदी किती असते, विजेचे खांब किती आहेत, तळ्याचे पाणी म्हणजे आहे का, कुटुंब संख्या घरांची किती आहे, बाजार दिवस कोणता, वाचनालय किती आहेत, जिल्हा जनगणना कोड तुमचा कोणता आहे, तालुका जनगणना कोड कोणता आहे, तसेच तुमचे ग्राम दैवत किती, तरुण मंडळे किती आहेत, जिरायती क्षेत्र किती आहे, तुमच्या गावचे बागायती क्षेत्र किती आहे, पुनर्वसन झालेले क्षेत्र किती आहे, ह्या सर्व माहिती तुम्ही इतर माहिती 2 मध्ये टाकाल आणि इतर माहिती 3 मध्ये पण सेम तुमच्या ग्रामपंचायतबद्दलच्या गावातील महत्त्वाच्या गोष्टींचे संख्या तसेच काही जी महत्त्वाची माहिती आहे ती तुम्ही इथे ॲड कराल. आता हे ॲड केलेली सर्व माहिती पाहण्यासाठी तुम्ही इथे उजवीकडे बघू शकता व्ह्यू इन्फॉर्मेशन बटन आहे. व्ह्यू इन्फॉर्मेशन बटनवरती तुम्हाला आपण जर मुख्य माहितीला क्लिक केलं तर इथे तुम्हाला मुख्य माहिती दिसते, तुमच्या गावचा कोड, तुमचं नाव, गावचा पत्ता जो टाकला आहे, स्थापना कधी झाली, भौगोलिक क्षेत्र आणि बाकीचे जे गोष्टी आहेत त्यांना एडिट करायचं असेल तर पूर्ण बाकीच्या भरलेल्या गोष्टी पाहण्यासाठी एडिट बटनला क्लिक करून हे बाकीच्या गोष्टी तुम्ही इथं बदलू शकता. ह्यामध्ये जर तुम्हाला समजा जसं की आता सर्वसाधारण सभासद संख्या समजा 12 नाही आहे, 8च आहे, तर ह्या गोष्टी ॲड करून तुम्ही अपडेटला क्लिक केलं तर ते तुमचे सर्वसाधारण सभासद संख्या अपडेट होऊन जाते. तर अशा प्रकारे तुम्ही मुख्य माहिती बदलू शकता. तसेच सामान्य माहितीला क्लिक केलं तर तुमची सामान्य माहिती दिसेल, इतर माहिती 1 ला क्लिक केलं त्यांची इतर माहिती दिसेल आणि इतर माहिती 2 आणि इतर माहिती 3 भरली असेल तर त्या पण गोष्टी इथे तुम्हाला लोड होऊन येतील. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीतील आदर्श तक्ता ही माहिती, प्राथमिक माहितीमधील ग्रामपंचायत आदर्श तक्ता हे माहिती तुम्ही भरू शकता. तसेच आता समोरचा मेनू आहे तो म्हणजे ग्रामपंचायत कर्मचारी माहिती. आता ग्रामपंचायत कर्मचारी माहितीमध्ये तर मुख्य कार्यकारिणी तुमची झाली की तुमचे ग्रामसेवक कोण, सरपंच कोण, उपसरपंच कोण आणि गावातील तुमचे ग्रामपंचायतीतील सदस्य किती आहेत त्यांची तुम्ही माहिती ऍड केली. पण आता बाकीचे जे तुमचे कर्मचारी, हे सोडून बाकीचे इतर कर्मचारी आहेत, जसं की तुमचे ग्रामपंचायत शिपाई असतील, ग्रामपंचायत ऑपरेटर असतील, तसेच तुमचे पाणी टंचाईचे कमिटीमध्ये काम करणारे काही व्यक्ती असतील, शिपाई कर्मचारी, तर त्या व्यक्तींना तुम्हाला त्यांची माहिती ऍड करायची असेल तर ह्या ग्रामपंचायत कर्मचारी माहिती या टॅबला तुम्हाला यायचं आहे आणि इथे ऍड न्यू रिस्पॉन्सिबल मेंबरला क्लिक करायचं आहे. आता इथे आपण काय केलेलं आहे, सोप्या पद्धतीने काम ठेवलेलं आहे. जर तुमचे जे ग्रामपंचायतीचा तुमच्याकडे आता जसं की मोबाईल ॲपवरती पण आपण खूप साऱ्या सुविधा दिल्या आहेत Needly hi tech ग्रामपंचायतसाठी, तर Needly ॲपमध्ये, Needly All in One ॲपमध्ये तुमचे स्वतःचा एक बिझनेस म्हणजे तुमचं ग्रामपंचायतीचा एक व्यावसायिक अकाउंट तुम्ही तिथे काढाल आणि ते व्यावसायिक अकाउंट काढल्यानंतर त्यामध्ये ॲज अ स्टाफ म्हणजे तुमचे कर्मचारी म्हणून जे व्यक्ती ॲड आहेत ते व्यक्ती तुम्हाला तिथे ऑलरेडी ॲड करणं आवश्यक आहे आणि ते ॲड झालेले व्यक्ती इथं आपण पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथे लिस्ट येईल. मग त्यामध्ये तुम्ही जसं की जबाबदार सदस्य नंबर 1 जे कोण आहे ते तुम्ही इथं ॲड कराल, तर त्यांना तुम्हाला जस्ट ते ऑलरेडी आहेत त्यांचे इथे नावं येतील, त्यांना फक्त तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्या ड्रॉपडाऊनला क्लिक करून जबाबदार सदस्य क्रमांक 3 समजा मिनल आहे त्यांना सिलेक्ट करायचं आणि या सबमिट बटनला क्लिक करायचं. तर तुमचे जे जबाबदार म्हणजे जेवढे रिस्पॉन्सिबल मेंबर आहेत, म्हणजे तुमचे जे काही जबाबदार सदस्य आहेत हे सर्व तुम्हाला इथे ॲड होऊन येतात. जसे की तुमचे रिस्पॉन्सिबल मेंबर जे आहेत सोमेश्वर, श्याम, जयेश हे सर्व ॲड होऊन येतात आणि इथे व्ह्यूला तुम्ही क्लिक केलं तर ती माहिती पुन्हा इथे तुम्ही बघू शकता आणि जे ॲड आहेत त्यांची नावं तुम्हाला इथे दिसतंय, ह्यामध्ये तुम्हाला बदल करता येत नाही. नवीन ॲड करण्यासाठी तुम्हाला इथे ॲड न्यू रिस्पॉन्सिबल मेंबरला क्लिक करून मग नवीन व्यक्तींना इथे ड्रॉपडाऊनला सिलेक्ट करून ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपले जे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत यांची माहिती ॲड करू शकता. आता ह्या तीन महत्त्वाच्या बाबी झाल्यानंतर जसं की आपले ग्रामपंचायतचं अकाउंट जे असतं, बँक अकाउंट, ज्या महत्त्वाचे व्यवहार, आर्थिक व्यवहार करण्यासाठी तुम्ही ग्रामपंचायतचं बँक डिटेल्स असतात त्या तुम्हाला इथे ग्रामपंचायत KYC मध्ये तुम्हाला ॲड करून ठेवायचे आहेत. तर इथे न्यू KYC पेमेंटला तुम्ही क्लिक केलं तर इथे आपण बघू शकता इथे आपल्या अकाउंट होल्डरचं नाव येतं, म्हणजे जे अकाउंटचं म्हणजे अकाउंट होल्डरचं जे ज्या व्यक्तीच्या नावाने अकाउंट आहे त्या व्यक्तीचं नाव किंवा म्हणजे तुमचे सरपंच किंवा इथे ते नाव जे असेल तुम्ही जसं की समजा सरपंच निगडी या व्यक्तीच्या नावाने समजा ते अकाउंट आहे, तर इथे तुम्हाला जे व्यक्तीचं नावे अकाउंट असेल त्या व्यक्तीचं नाव टाकायचं आहे, इथे बँकेचं नाव टाकायचं आहे, बरोबर. आणि त्यानंतर इथे तुम्हाला खाली बाकीच्या ज्या डिटेल्स आहेत त्या डिटेल्स भरायचे आहेत, जसं की त्यानंतर तुमच्या ब्रँचचं नाव, जसं की जे तुमची ब्रँच असेल, शाखा असेल, ते शाखा इथे सिलेक्ट करायचं आहे. तुमचा जो नंबर आहे तो नंबर, अकाउंट नंबर इथे टाकायचा आहे. आणि त्यानंतर IFSC code जो आहे तो IFSC code टाकायचा तुम्हाला, बरोबर. हा IFSC code तुम्ही इथे टाकला समजा आणि त्यानंतर बँक ॲड्रेस काय आहे तो इथे बँक ॲड्रेस इथे टाकायचा आहे समजा. टाकून त्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट टाईप कोणता आहे, तुमचं सेव्हिंग आहे, करंट अकाउंट आहे, ते तुम्ही इथे सिलेक्ट करायचा. आणि अपलोड बँक प्रूफ म्हणजे इथे तुमचा बँकेचा पासबुकचा फोटो तुम्ही इथे ॲड करू शकता, बरोबर. तर आता जसं की जो काही फोटो असेल तो तुम्ही ॲड करायचा आहे. आणि इथे तुम्ही त्यानंतर मी सध्याचं एक टाकू देतो आणि त्यानंतर हे माहिती सबमिट करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे बँक KYC details म्हणजे ग्रामपंचायतच्या KYC details तुम्ही इथे ॲड करू शकता. त्यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर एडिट बटनला क्लिक करून तुम्ही तिथे समजा बदल करू शकता. जसं की समजा मला ॲड्रेसमध्ये बदल करायचा आहे तर हे बदल करून मी इथे अपडेटला क्लिक केलं तर ती माहिती यशस्वीरित्या अपडेट होते. तर अशा प्रकारे आपण आपल्या ग्रामपंचायतची प्राथमिक माहिती ॲड करू शकता आपल्या Needly.in या वेबसाईटला आपल्या ग्रामपंचायतचं लॉग इन करून. धन्यवाद.